विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला विषय व्यवसाय नियामक कायदे यामधला आता पहिला युनिट आपण आज चालू करणार आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही आपल्या विषयाची सिलेबस किंवा त्याचे कंटेंट्स आपण पाहिलेत. आता या वि व्हिडिओमध्ये आपण पहिला युनिट आपण चालू करणार आहोत, ज्याचं नाव आहे भारतीय करार कायदा अठराशे बहात्तर, म्हणजेच याला आपण म्हणतो Indian Contract Act eighteen seventy two. तर प्रस्तावनेमध्ये आपण या कायद्यासंदर्भात थोडक्यात माहिती किंवा त्यातली त्याची जन जनरल माहिती आपण घेणार आहोत. त्यामध्ये आता या कायद्याची गरज किंवा आवश्यकता का पडली या संदर्भात बघणार आहोत. भारतातील करारासंबंधीचा कायदा हा व्यापारी कायद्यातील सर्वात महत्त्वाचा असा मानला जाणारा कायदा आहे. व्यापार व व्यवसायाची योग्य प्रकारची जोपासना करण्यासाठी व्यापारी जगतात तसेच सर्वसाधारण जीवनातही या कायद्यास महत्त्वपूर्ण स्थान आहे. करार करणाऱ्या व्यक्तींच्या सर्व वर्तनांवर बंधन आणणारा तसेच त्यांच्या वर्तणुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पारित केला गेलेला किंवा पास केलेला कायदा म्हणजेच करार कायदा आहे. या कायद्याचा मुख्य उद्देश म्हणजे कराराच्या निर्मितीमधून किंवा करार करण्यामधून निर्माण होणारी जी जबाबदारी किंवा कर्तव्य आहेत त्याची जाणीव करार करणाऱ्या व्यक्तीला करून देणे हा आहे. तसेच जबाबदारी, कर्तव्य व अधिकार पालनातील चुकांमुळे होणारे विवाद टाळण्यासाठी या कायद्यात अनेक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे त्याचा अर्थ काय की जेव्हा एखादे दोन व्यक्ती करारामध्ये उतरतात किंवा करार करतात तर त्यावेळी त्यांना विशिष्ट प्रकारच्या जबाबदाऱ्या दिल्या जातात किंवा त्यांना काही प्रकारची कर्तव्यसुद्धा पार पाडावी लागतात आणि याशिवाय काही अधिकार त्यांना त्या कायद्याद्वारे किंवा कराराद्वारे मिळत असतात. तर करार झाल्यानंतर किंवा करार केल्यानंतर ह्या ज्या मिळालेल्या त्याला त्या व्यक्तींना मिळालेल्या जबाबदाऱ्या, कर्तव्य किंवा अधिकार आहेत ते बजावण्यामध्ये, अधिकार पूर्ण करण्यामध्ये, कर्तव्य पूर्ण करण्यामध्ये किंवा जबाबदाऱ्या पार पाडण्यामध्ये ज्या काही चुका करार करणाऱ्या व्यक्तींमध्ये होतील त्यामधून काही प्रकारचे विवाद निर्माण होऊ शकतात आणि ते टाळण्यासाठी या कायद्यात अनेक प्रकारच्या तरतुदी आपल्याला केलेल्या बघायला मिळतात की जेणेकरून हे जे विवाद झालेले आहेत, विवाद निर्माण झाले झालेले आहेत त्यावर काहीतरी तोडगा निघावा या दृष्टिकोनातून हा कायदा निर्माण करण्यात आलेला आहे.
तर आता पुढील भाग म्हणजे जेव्हा आपण एखादा कायदा अभ्यासत असतो किंवा कायद्याचा अभ्यास करत असतो, तर त्या कायद्यादरम्यान, त्या अभ्यासादरम्यान आपल्याला विशिष्ट प्रकारच्या पारिभाषिक शब्दांचा म्हणजेच टेक्निकल वर्ड्सचा वारंवार वापर करावा लागतो. तर अशा प्रकारे आपल्या कायद्याचा या कायद्याचा अभ्यास करताना, भारतीय करार कायद्याचा अभ्यास करताना ज्या काही पारिभाषिक शब्दांचा आपण वारंवार उल्लेख करणार आहोत किंवा वारंवार वापर करणार आहोत, अशा पारंपरिक शब्दांचा सॉरी पारिभाषिक शब्दांचा म्हणजेच टेक्निकल वर्ड्सचा आपण अर्थ समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्यासाठीच या कायद्यातील कलम दोन ए ते दोन जे या कलमांद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या पारिभाषिक शब्दांच्या च्या व्याख्या दिलेल्या दिल्या गेल्या आहेत. तर त्यांचा अभ्यास आपण आता करणार आहोत. तर पहिली व्याख्या आहे प्रस्ताव, किंवा यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणू प्रपोजल. तर प्रपोजल म्हणजे काय, की ज्यावेळी एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीजवळ एखादे कार्य करण्याची अथवा न करण्याची आपल्या मनातील इच्छा संमती मिळवण्याच्या दृ उद्देशाने व्यक्त करते, तेव्हा पहिल्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीजवळ प्रस्ताव ठेवला असे म्हटले जाते. म्हणजेच याचा अर्थ काय आहे की या प्रस्ताव म्हणजे काय, की मला एखाद्या एखादी गोष्ट करण्याची इच्छा आहे किंवा न करण्याची इच्छा आहे, तर ती माझ्या मनातली इच्छा मी समोरच्याची संमती मिळवण्याच्या उद्देशाने जेव्हा माझ्या मनातली इच्छा व्यक्त करते, तेव्हा मी समोरच्या व्यक्तीला किंवा समोरच्या व्यक्तीसाठी एखादा प्रस्ताव ठेवला असं म्हटलं जातं. तर उदाहरणादाखल जर मी एखाद्या व्यक्तीला म्हटलं की माझं एक घर आहे आणि मला ते विक्री करायचं आहे, तर अशा वेळी तुझ्याकडे कुणी असेल की ज्यांना घराची गरज आहे किंवा घर घेऊ शकणारी व्यक्ती एखादी असेल, घराची आवश्यकता असणारी व्यक्ती असेल, तर तिला तू सांगू शकतोस किंवा सांगू शकतेस. असं जर असेल तर हा मी त्या व्यक्तीसमोर मांडलेली माझी जी इच्छा आहे ती संमती मिळवण्याच्या उद्देशाने व्यक्त केलेली इच्छा असते. तर अशा वेळी आपण त्याला प्रस्ताव असं म्हणतो. तर प्रस्ताव ही अशी गोष्ट आहे की जी संमती मिळवण्याच्या उद्देशाने समोरच्या व्यक्तीला किंवा पुढच्या व्यक्तीला आपण व्यक्त केलेली आपली इच्छा असते. इथे एक गोष्ट मला महत्त्वाची अशी सांगायची आहे की जेव्हा केव्हा आपण व्याख्या लिहितो, कुठल्याही शब्दाची असेल, कोणत्याही शब्दाची व्याख्या जेव्हा आपण लिहित असतो तेव्हा ती जशी आहे तशी लिहिणं अपेक्षित असतं. तर जिथे म्हणजे तुम्ही स्वतःचे शब्द न वापरता जसं आहे तसंच पाठ करून तुम्हाला व्याख्या ह्या लिहाव्या लागतात. त्यामुळे आपण या ज्या व्याख्या बघत आहोत त्या तुम्हाला जशाच्या तशा लिहिणं अपेक्षित आहे. आता यानंतरची व्याख्या आहे वचन किंवा ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो प्रॉमिस. तर कलम दोन ब यानुसार दिलेली वचन याची व्याख्या बघूया. स्वीकृती मिळवण्याच्या उद्देशाने पाठवलेल्या प्रस्तावास जेव्हा स्वीकृती मिळते तेव्हा अशा स्वीकृत प्रस्तावास वचन म्हणतात. तर प्रस्ताव म्हणजे काय आपण बघितलं की स्वीकृती मिळण्याच्या उद्देशाने व्यक्त केली गेलेली इच्छा म्हणजे प्रस्ताव. आता जेव्हा आपण केले व्यक्त केलेली इच्छा म्हणजे प्रस्ताव हा मान्य केला जातो किंवा त्या प्रस्तावाला स्वीकृती मिळते, स्वीकारला जातो तो प्रस्ताव, तेव्हा अशा स्वीकार झालेल्या प्रस्तावाला आपण वचन असं म्हणतो. आता पुढील व्याख्या आहे वचनदाता आणि वचनगृहीता. वचनदाता म्हणजे प्रॉमिसर. तर जो व्यक्ती वचन देतो म्हणजे प्रस्ताव पाठवणाऱ्या व्यक्तीस वचनदाता किंवा प्रस्तावक किंवा प्रस्तावदाता असे म्हणतात. तर जो व्यक्ती प्रस्ताव ठेवतोय, समोरच्या समोर प्रस्ताव मांडतोय, तर त्या व्यक्तीला वचनदाता, प्रॉमिसर, वचनदाता किंवा प्रस्तावक म्हणजे प्रस्ताव मांडणारा किंवा प्रस्तावदाता, प्रस्ताव देणारा असे म्हट म्हणतात. तर याच्या विरुद्ध ज्याच्याकडे प्रस्ताव पाठवला जातो किंवा जो प्रस्तावास स्वीकृती देतो त्यास प्रस्ताव गृहीता किंवा वचनगृहीता असे म्हटले जाते. तर जो मी मी मांडलेला प्रस्ताव जो व्यक्ती स्वीकारेल त्या व्यक्तीला आपण प्रस्ताव गृहीता किंवा वचनगृहीता असं म्हणू. तर वचनदाता आणि वचनगृहीता म्हणजे प्रस्ताव पाठवणारा व्यक्ती म्हणजे वचनदाता आणि प्रस्ताव स्वीकारणारा व्यक्ती म्हणजे वचनगृहीता, किंवा प्रस्ताव पाठवणारा जी जी व्यक्ती आहे त्याला प्रस्तावक किंवा प्रस्तावदाता असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर प्रस्तावाला दिलेल्या प्रस्तावाला स्वीकृती देणारा जो व्यक्ती आहे त्याला प्रस्तावगृहीता किंवा वचनगृहीता असेही म्हटलं जातं. आता पुढील व्याख्या आहे प्रतिफल. प्रतिफल म्हणजेच कन्सिडरेशन. तर दोन ड, कलम दोन ड या अंतर्गत दिलेली प्रतिफल किंवा कन्सिडरेशन याची व्याख्या आपण बघूयात.
जेव्हा प्रस्तावकाच्या इच्छेनुसार वचनगृहीता एखादे कार्य करीत असेल अथवा करीत नसेल, एखादे कृत्य करत असेल किंवा एखादे कृत्य केले असेल अथवा केले नसेल किंवा एखादे कार्य करण्याचे अथवा न करण्याचे वचन देत असेल तेव्हा त्यास प्रतिफल असे म्हटले जाते. तर प्रतिफल म्हणजे काय? थोडक्यात म्हणजे एखादी गोष्ट विक्री करण्याचा प्रस्ताव ठेवणं आणि तो समोरच्याने स्वीकारणं. मला माझी गाडी विकायची आहे आणि मित्र घ्यायला तयार आहे तुमचा, तुम्हाला गाडी विकायची, मित्र घ्यायला तयार आहे, तर अशा बाबतीत तुम्ही ठेवलेला प्रस्ताव आहे गाडी विक्रीचा आणि त्या प्रस्तावाला तुमच्या मित्राकडून जेव्हा संमती मिळते की तो तयार होतो तुमची गाडी घे विकत घ्यायला, तर तो झाला वचन गृहीता, म्हणजे त्यांनी प्रस्तावाला स्वीकृती दिलेली आहे. आता ह्या करारादरम्यान तुम्ही जो काही विक्रीसाठी किंमत जी काही ठरवलेली असेल त्या विक्रीसाठी ठेवलेल्या किमतीला आपण प्रतिफल असं म्हणू. म्हणजे काय की प्रस्तावक जेव्हा एखादं म्हणजे करार केला जातो तर त्या करारादरम्यान जी काही त्याच्यासाठी दिलेलं मोबदला आहे, करारासाठी दिलेला मोबदला आहे, त्याला आपण प्रतिफल असं म्हणतो. तर खाली आपण दुसरी व्याख्या बघू की सर पोलक यांच्या मते कर प्रतिफलची व्याख्या अशी आहे की कराराच्या एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीचे वचन विकत घेण्यासाठी दिलेली किंमत म्हणजे प्रतिफल. तर एखादं जसं की व्हेकल आपण विकतोय, तुम्ही विकतायत तुमची गाडी, तर गाडी तुम्ही विकली आहे तीस हजाराला, तर तीस हजार हे काय झालं त्या कराराचं प्रतिफल, म्हणजेच कन म्हणजेच त्याला आपण म्हणतो कन्सिडरेशन. तर करार कोणता झाला? गाडी विक्रीचा. तुम्ही आहात प्रस्तावक, प्रस्तावदाता, आणि तुम्ही कोणतं प्रॉमिस केलेलं आहे किंवा वचन कोणतं दिलं आहे तुमच्याकडून, तुम्ही स्वीकृती मिळण्याच्या उद्देशाने तुम्ही काय सांग कोणतं वचन दिलेलं आहे की मी माझी गाडी विक्री करतोय, मी माझी गाडी द तुला द्यायला तयार आहे, हे झालं वचन. मग वचनदाता कोण झालं? तुम्ही स्वतः, म्हणजे प्रस्तावदाता किंवा प्रस्तावक तुम्ही. आणि तुमचा मित्र जेव्हा ती गाडी विकत घ्यायला तयार झालेला आहे तेव्हा तो आहे वचनगृहीता किंवा प्रस्तावगृहीता. तुम्ही दिलेला प्रस्ताव त्यांनी स्वीकारलेला आहे म्हणून तो झाला प्रस्तावगृहीता. आता हा प्रस्ताव जेव्हा स्वीकारला जातो तेव्हा त्याच्या मोबदल्यामध्ये जे काही रक्कम तुम्हाला मिळत असते किंवा तुमच्या समोरच्या व्यक्तीला तुम्हाला द्यायची असते तिला आपण प्रतिफल असं म्हणतो. तर अशा प्रकारे प्रतिफलची व्याख्या. आता दुसरी व्याख्या आपण बघूयात, जी आहे ठराव किंवा यालाच आपण म्हणतो ॲग्रीमेंट. कलम दोन ई मध्ये ठरावची किंवा ॲग्रीमेंटची व्याख्या दिली आहे. प्रत्येक वचनाला आणि एकमेकांचे प्रतिफल असणाऱ्या वचनाच्या संचाला ठराव म्हणतात. तर प्रत्येक जे काही वचन आहे, ठराव म्हणजे आपण प्रस्तावासारखंच आपण म्हणू शकतो की प्रस्ताव जसा एखादी गोष्ट स्वीकारण्याच्या दृष्टिकोनातून आपण जी समोरच्या समोर मांडलेली असते समोरच्या व्यक्तीसमोर, त्याला आपण प्रस्ताव म्हणतो. तसं ठराव म्हणजे प्रत्येक आपण जे काही वचन दिलेलं आहे समोर समोरच्याला, जेव्हा तुमचा प्रस्ताव स्वीकारला जातो तेव्हा त्याचा आपण ठराव झाला असं आपण म्हणू शकतो. तर म्हणजे प्रस्तावाला जेव्हा स्वीकृती मिळते तेव्हा त्याचा ठराव होतो, म्हणजे ते तुम्ही दिलेलं वचन आहे. तर ठराव म्हणजे प्रत्येक वचनाला किंवा एकमेकांचे प्रतिफल असणाऱ्या वचनाच्या संचाला ठराव म्हणतात. तर आत्ता आपण बघितलेल्या उदाहरण उदाहरणामध्ये जेव्हा तुमचा मित्र तुमची गाडी विकत घ्यायला तयार होतो तेव्हा त्यानंतर आपण काय म्हणतो, आपण ॲग्रीमेंट करून घेऊया. हे आपण बहुधा छोट्या व्यवहारांमध्ये नाही, पण जेव्हा आपण मोठे व्यवहार करतो, मोठे करार करतो, मोठ्या प्रतिफलाचे म्हणजेच मोठ्या अमाऊंटचे जेव्हा आपण खरेदी विक्री करत असतो तेव्हा आपण काय म्हणतो की आपण ॲग्रीमेंट करून घेऊया. तर ते ॲग्रीमेंट म्हणजे काय असतं, तर ठराव. तर ॲग्रीमेंट केल्याने काय होतं की समोरचा व्यक्ती ज्यांनी तुम्हाला वचन एखादी गोष्ट दे देण्याचं किंवा विक्री करण्याचं वचन दिलेलं असतं, तो व्यक्ती त्या व्यक्तीला ते बंधनकारक होऊन जातात गोष्टी. म्हणून ठराव म्हणजे काय की जेव्हा प्रस्ताव हा स्वीकारला जातो त्यानंतर त्या व्यक्तीवर जी जबाबदारी निश्चित करायची असते त्यासाठी केलं गेलेलं डॉक्युमेंट किंवा केलं गेलेलं दस्तऐवज म्हणजे ठराव असं आपण म्हणू शकतो. तर प्रत्येक वचनाला आणि एकमेकांचे प्रतिफल असणाऱ्या वचनाच्या संचाला आपण ठराव असे म्हणतो. आता यानंतरची व्याख्या आणि या व्हिडिओमधली आपली आजची शेवटची व्याख्या आपण बघूया, तो म्हणजे व्यर्थ करार.
तर ज्या कराराची कायद्यानुसार अंमलबजावणी करता येत नाही अशा करारास व्यर्थ करार म्हणतात. आता आपण कराराची व्याख्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर इथे व्यर्थ करार म्हणजे ज्या कराराची कायद्यानुसार अंमलबजावणी करता येऊ शकत नाही, करता येत नाही, अशा प्रकारच्या करारास व्यर्थ करार असे म्हणतात. तर आता याबद्दल आपण माहिती नंतर आपल्याला घेणार आहोत की कशा प्रकारचे करार, आधी करार म्हणजे काय ते तुम्हाला समजल्यानंतर व्यर्थ कराराबद्दल तुम्हाला व्यवस्थित प्रकारे समजू शकतं. तर हा आपला आज आजची शेवटची व्याख्या आहे व्यर्थ करार. आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण कराराची व्याख्या, कराराच्या व्याख्या आणि कराराचे स्वरूप आपण अभ्यासणार आहोत. तर आज आपण कोणते काय बघितलं आज? तर आज आपण फक्त प्रस्तावना पाहिली आहे. हं? प्रस्तावना भारतीय करार कायद्याची, आणि त्यानंतर कायद्यामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या पारिभाषिक शब्दांचा आपण वारंवार उपयोग करणार आहोत, म्हणजेच टेक्निकल वर्ड्सचा, त्या पारिभाषिक शब्दांचा च्या व्याख्या आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासल्या आहेत. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की कराराचं च्या व्याख्या वेगवेगळ्या प्रकारच्या कोणत्या आहेत आणि कराराचे स्वप स्वरूप कोणत्या प्रकारचे असते. तर थांबूयात इथेच मग. धन्यवाद.